तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील आडगाव खुर्द येथील विवाहितेला अपहरण करून घराशेजारी राहणाऱ्या अविनाश दामोदर या युवकाने पळवून नेल्याची तक्रार गणेश रामकृष्ण ठाकरे यांनी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. गणेश ठाकरे यांची पत्नी 9 मे रोजी तालुक्यातील चंडिकापूर येथे काही कामानिमित्त गेली होती, परंतु त्या ठिकाणावरून ती घरी परत न आल्यामुळे तिच्या पती व नातेवाईकांनी तिचा सर्वत्र शोध घेतला. नातेवाईक, मित्र तसेच परिसरात शोध घेऊनही पत्नी आढळून न आल्याने अखेर हतबल झालेल्या पतीने अकोट ग्रामीण पोलिसात या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान पत्नी रुपाली गणेश ठाकरे हिला घराशेजारी राहणाऱ्या अविनाश दामोदर याने भूलथापा देत फूस लावून पळवून नेल्याची तक्रार गणेश ठाकरे यांनी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनला दाखल केली असून आजपर्यंत एवढे दिवस उलटून सुद्धा अकोट ग्रामीण पोलिसांनी तपास कार्यात कोणत्याच प्रकारची गती दिली नाही असा आरोप पतीने केला असून या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
मी गणेश रामकृष्ण ठाकरे, अडगाव खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माझी पत्नी सौ रुपाली गणेश ठाकरे हे 9 तारखेला 4 वाजता घरून निघाली चंडिकापूर जाण्याकरिता, पण ते तशी पोहोचलीच नाही. म्हणून मी पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन अकोटला कंप्लेंट केली की बुवा, म्हणजे मालुमातीच्या हिशोबानं की बुवा ते अविनाश दामोदर गाडी ड्रायव्हर यांच्या संग त्याने भुलपात लावून पळून नेले. हे कंप्लेंट मी ग्रामीण पोलीस स्टेशनला केली, पण ग्रामीण पोलीस स्टेशन त्या गोष्टीवर लोटच घेत नाही.
ज्या गाडीचा त्यांनी वापर केला ती गाडी मिळाली असं काय?
ज्या गाडीचा वापर त्याने केला ते गाडी 13 तारखेला आरसूल फाट्यावर त्यांच्या सोयऱ्याच्या घरी उभी केली होती. ते आम्हाला 17 तारखेला मिळाली. शोध घेतला तर ते पोलिसांनी पकडली नाही, ते आम्हीच पकडली.